पाहणार आहोत आपण येवला तालुक्यातील चोऱ्यांसंदर्भात. शेतकऱ्यांच्या शेतातील इलेक्ट्रिक मोटर, पाणबुडी मोटर व मोटरसायकल चोरी करणारे दोन आरोपी मुद्देमालासह येवला तालुका पोलिसांनी अटक केली आहे. येवला तालुक्याच्या ग्रामीण भागातील पाटोदा, आडगाव रेपाळ या शिवारामध्ये शेतकऱ्यांच्या शेतातील इलेक्ट्रिक मोटर, पाणबुडी मोटर व मोटरसायकल चोरीच्या घटना समोर आल्या होत्या. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी चोरट्यांच्या मुसक्या आवळण्याच्या सूचना संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या. या पार्श्वभूमीवर गुन्हा दाखल होताच शहर पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी संदीप मंडलिक यांनी हर्षवर्धन बहिर, पोलीस नाईक सचिन वैरागर, ज्ञानेश्वर पल्लाळ, पंकज शिंदे, सागर बनकर, राजू दुबे आदींचं पथक तयार करून ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये खंदू खंडू केदू कवडे व गोकुळ श्रावण माळी या दोन नवख्या चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यातील शेतकऱ्यांच्या पाणबुडी मोटर व एक मोटरसायकल हस्तगत करण्यात आली आहे.
पोलीस स्टेशन हद्दीत अ, शेतकऱ्यांचे शेतावरील वीज पंप मोटर अ, चोरी जाण्याचं प्रमाण वाढलं असल्याने या अनुषंगाने आम्ही डीबी पथकाला अ, आरोपी शोधण्याकामी सांगितले असता यामध्ये दोन आरोपी, आडगाव रेपळ येथील दोन आरोपी अ, पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. त्यांची नावे अ, खंडू केदू कवडे, गोकुळ श्रावण मा- माळी असे दोन अ, रे- आडगाव रेपळ येथील व्यक्ती असून त्यांनी अ, हद्दीमधील अ, मोटर शेतकऱ्यांच्या मोटर अ, चोरी केलेल्या आहेत. त्यांच्याकडून सहा अ, मोटर अ, अ, रिकव्हर करण्यात आलेले आहेत. तसेच अ, गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकल सुद्धा रिकव्हर करण्यात आलेली आहे. ती मोटरसायकल सुद्धा त्यांनी त्याच गावातील, आडगाव रेपळ येथील त्याच गावातील एका व्यक्तीची अ, चोरलेली होती. अशा प्रकारे दोन गुन्हे अ, उघड करण्यात आलेले आहेत. सदर कामगिरी मान्य अ, पोलीस अधीक्षक साहेब बाळासाहेब पाटील, अ, मान्य ॲडिशनल एस पी सर अ, मालेगाव, मान्य एस डी पी ओ साहेब मनमाड यांच्या अ, मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस स्टेशन करत आहेत.